नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. वय वर्ष 40पेक्षा अधिक वय असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक 17 जुलै रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्य सरकारी सेवेत कार्यरत असणाऱ्या वय वर्ष 40 ते 50 वर्ष दरम्यानच्या सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना 2 वर्षातून एकावेळी, तर वय वर्ष 51 व त्यापेक्षा अधिक वय असणाऱ्यांना प्रतिवर्ष वैद्यकीय तपासणी करणे आवश्यक असणार आहे. सर्व निर्णयाच्या अधीनस्थ राज्यातील माहिती व जनसंपर्क महासंचालनालय या कार्यालयाच्या अधीनस्थ सरकारी सेवेत कार्यरत असणाऱ्या वरील नमूद वयवर्षप्रमाणे वैद्यकीय प्रतिपूर्तीकरिता सदर शासन निर्णयानुसार मंजुरी देण्यात येत आहे. याबाबत कार्यालय प्रमुख आणि विभाग प्रमुखास सदर वैद्यकीय प्रतिपूर्तीचा लाभ घेणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची माहिती शासनास वेळोवेळी सादर करणे आवश्यक असल्याची बाब नमूद करण्यात आली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि निश्चित नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.